आपल्या कुटुंबातील लोक आपल्याला बोलायला सुद्धा विरोध करतील, परंतु त्यांना न जुमानता समजावून सांगायचे आहे. आपल्या अज्ञानीपणाचा फायदा आपल्या गावातल्या मालगुरज मालगुजरांनी घेतला व आपल्या जमिनी बळकावल्या. म्हणून आता आपल्याला सावित्री आईच्या माध्यमातून शिक्षण मिळत आहे, तेव्हा त्या शिक्षणाचा चांगला उपयोग झालाच पाहिजे. त्यातून आपले, आपल्या कुटुंबाचे व सावित्री आईचेही नाव मोठे होईल. आई आल्यावर मी एक निबंध लिहिला आहे, तो वाचून दाखवणार.
आई आल्या. आई, तुम्हाला यायला आज एवढा उशीर का बरं झाला?
अगं वाटेत पाऊस पडत होता ना, म्हणून थोडा वेळ लागला. तशी मघाशीच आली मी. बघत होते माझ्या लेकी कशा प्रार्थना म्हणतायत.
आई, काही चुकलं का ग आमचं?
नाही बेटा, तुमचं काय चुकणार? वर्गात शिक्षिका नसतानाही वर्ग कसा चालतो हे मी बघत होते मगासपासून. हे पाहून फार आनंद झाला मला.
आई, मला तर तुमच्या अंगावर चिखल शेण दिसतंय आणि ही साडी फार घाणेरडी झाली दिसतंय.
अगं मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, वाटेत पाऊस पडत होता म्हणून, त्यामुळे गोठ्यात थांबली. आणि गोठा म्हटला की तिथे घाण शेण असणारच. थोडी जरी गुरांनी शेपूट हलवली की अंगावर घाण शेण उसळणारच.
आई, पण तुमच्या कपाळावर रक्त सांडताना दिसतंय, मला काहीतरी वेगळंच वाटतंय.
नाही ग, वेगळं काही समजू नकोस. मी ज्या ठिकाणी उभी होती ना, वरून एक तवेल पडला माझ्या डोक्यावर, लागलं थोडस, म्हणून थोडं रक्त निघालं एवढंच. घ्या.
आई, मग तुमच्या डोळ्यात अश्रू का?
नाही ग पोरी.
तुम्हाला इथे लिहिताना, प्रार्थना म्हणताना बघितलं, भाषण देताना बघितलं आणि सगळेजण शांतपणे ऐकताना बघितलं. हे मन पाहून, हे पाहून माझं मन अगदी भरून आलं. तुम्ही लिहिता ती क्रांतीची अक्षरं उद्या क्रांतीची अक्षरं होणार आहेत. या अक्षरांचे शब्द होतील, त्या शब्दांतून नव्या वाटा फुटतील. वाटा मुक्तीच्या, वाटा स्वातंत्र्याच्या, वाटा समतेच्या. पोरींनो, तुम्ही जी बोबडे शब्द बोलतायत ना, त्या उद्याचे शब्दच प्रवाह होतील. या शब्दामुळेच गोरगरिबांना समानतेचा अधिकार मिळेल. पोरींनो, या शब्दाचे प्रवाह बनून समानतेचा हक्क सांगणारे वाक्य बनतील. हे होणार आहे, हे होणार आहे, याचा आनंद झालाय पोरींनो मला.
इकडे इकडे पहा.
पोरींनो, हे आनंद अश्रू आहे, हे माझे आनंद अश्रू आहे.
आई.
आई.